Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे आज श्रीरामपूर या ठिकाणी नियोजित कार्यक्रमाला जात असताना माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या विनंतीला मान देऊन राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम येथे त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचं स्वागत केलं गेलं. तर कैलासवासी बाबूराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी आज असल्यामुळं शरद पवार यांनी स्वर्गीय तनपुरे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं.
राहुरी तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी दादासाहेब तनपुरे यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी नूतन संचालक मंडळ या ठिकाणी आलेलं आहे आणि आज या पुण्यदिनाचं औचित्य साधून या विवेकानंद नर्सिंग होममध्ये सर्व रोगनिदान, त्याचप्रमाणे मूळव्याध, सांधेवात, स्त्रीरोगतज्ञ, नेत्ररोग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे की ज्यायोगे राहुरी तालुक्यातील गोरगरीब जनतेला ही सेवा या ठिकाणी मिळू शकेल. खरं म्हणजे आज सर्व संचालक प्रथमच या ठिकाणी आलेले आहेत आणि 81 साली सुरू झालेलं हे कॉलेज एक छोटंसं रोपटं होतं, परंतु आता 25 साली त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. नवीन संचालक मंडळ त्या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर आम्हाला निश्चित खात्री आहे आमची की आम्ही या संस्थेला जे अद्ययावत त्या ठिकाणी तंत्रज्ञान तिथं असेल तेवढं आणून चांगल्या प्रकारे आपल्या राहुरी तालुक्यातील रुग्णांची सेवा त्या ठिकाणी चांगली होईल अशा प्रकारे आम्ही काम त्या ठिकाणी करणार आहोत. आम्हाला आज या ठिकाणी आलो त्याबद्दल सर्व संचालक मंडळाला मनपूर्वक आनंद होतोय की ही जी संस्था आहे आज कित्येक तरुण मुलं मुली त्या ठिकाणी डॉक्टर होऊन बाहेर पडलेले आहेत आणि त्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्याला सुद्धा या ठिकाणी सीट्स वाढून मिळणार आहेत, त्याच्यामुळे अजूनही जास्त मुलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होऊ शकेल आणि चांगल्या प्रकारची सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून राहुरी तालुक्यातील जनतेला नव्हे तर इतर त्या येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी सेवा मिळू शकेल अशी मला खात्री आहे.
आपल्या या शिबिरास आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांनी भेट दिली, काय सांगाल?
खरं म्हणजे त्यांचा दौरा नगरहून श्रीरामपूरला त्या ठिकाणी होता. तर माननीय माजी आमदार, माजी मंत्री प्राजक्त दादांनी विनंती केली की आज कैलासवासी दादांची पुण्यतिथी या ठिकाणी आहे, आपण या ठिकाणी 2 मिनटं या ठिकाणी येऊन पुष्पहार अर्पण करा, अशी विनंती त्या पवार साहेबांनी मान्य केली आणि खरोखर आम्ही सुद्धा त्याबद्दल पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो.
गेली काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि अजित पवार यांच्यात विलिनीकरणाच्या चर्चा रंगतायत. त्यातच काल दोनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा वेगवेगळ्या ठिकाणी 26वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यात दोन्ही पक्षाच्या नेत्यांची उपस्थिती दिसून आली. मात्र पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिन कार्यक्रमाला राहुरीचे राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दांडी मारली आणि याची जोरदार चर्चा नगर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात रंगली होती. ही चर्चा सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये देखील पसरत असताना तनपुरे यांनी पवारांच्या कारमधून आज 10 किलोमीटरचा प्रवास केलाय. यामुळे या सर्व चर्चांना आता एका अर्थानं पूर्णविराम मिळाला. शरद पवार यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना आपल्या गाडीत पुढच्या सीटवर बसून 10 किलोमीटर राहुरी ते राहुरी फॅक्टरी दरम्यानचा प्रवास केला. यावेळी खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदिनाथ कराळे, विजय डवले, कृष्णा मुसमाडे, ज्ञानेश्वर कोळसे, दत्तात्रय कवाणे यांसह तनपुरे कारखान्याचे सर्व संचालक, बाजार समितीचे संचालक, विवेकानंद नर्सिंग होमचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.